लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या नऊ मेच्या जबरदस्त भागामध्ये आता कलाला लाखो कमवण्याची संधी मिळणार आहे. हो, आणि इतकंच नाही तर चांदेकरांच्या ज्वेलर्ससाठी आता कलासारखी डिझायनर जर तिकडे गेली नाही तर त्यांचं लाखो करोडोचं नुकसान होणार आहे. अशा सिच्युएशनमध्ये अटीतटीच्या आबा आणि आता इकडे संगीता जबरदस्त फायदा करून घेणार आणि यांच्या मदतीला आलेत अर्जुन आणि सायली. आता पुन्हा एकदा काहीही झालं तरी अद्वैत आणि कलाला कामानिमित्त किंवा चांदेकरांच्या ज्वेलर्सला एका टॉपला पोहोचवण्यासाठी एकत्र येण्याची गरज असते आणि मग दोघं कसे एकत्र येतात सगळं सगळं पाहूया. नऊ मेच्या भागामध्ये संगीता सांगत असते, हे बघ तू जावई बापूंसाठी डबा घेऊन चाललेली आहेस, त्यामुळे तिथे आता डोक्यावरती बर्फ आणि तोंडामध्ये साखरेचा खडा हे ठेवूनच बोलायचंय, कळतंय का? उगाचच तिकडे जाऊन पटर पटर करू नकोस. यावरती ती सांगते, आई मी तिकडे डबे पोचवायला चालले, तिकडे जाऊन काही सरबत करायला नाही चालले. यावरती संगीता म्हणते, असं कसं? हे बघ मी तुला शिकवते कसं घ्यायचं ते. तू जावई बापूंच्या समोर गेलीस ना की ही अशी अशी उभी राहा, म्हणजे आता एकदम लचकत मुरडत आणि मान थोडीशी तिरकी, हा म्हणजे मान खाली नाही करायची, थोडीशी अशी वाकडी करायची, असं म्हणत संगीता तिला उभं राहून दाखवते. म्हणजे मी तुला दाखवते हा, तू आहेस जावई बापू आणि मी आहे कला, मी तुला दाखवते की कसं जावई बापूंच्या समोर आता उभं राहायचं. हे बघ असा पाय दुमडायचा, एक पाय दुमडून त्यानंतर मग आता दुसरा पाय समोर आणायचा, त्यानंतर आपली मान थोडीशी बाजूला वळवायची आणि अहो असं म्हणत त्यांना आता मी आत येऊ का असं म्हणत मगच केबिनचं दार उघडायला सांगायचं, कळतंय का? नाही तर जाशील तिकडे जाऊन भांडणं करत बसशील. असं म्हटल्यावरती आता इकडे काजू येते आणि काजू आल्यावरती चला आपण डिलिव्हरी द्यायला जायचं आहे ना. यावरती संगीता म्हणते, आज काही तू एकटी डिलिव्हरीसाठी जाणार नाहीयेस, तुझी कलाताई येणार आहे, चांदेकरांच्या ज्वेलर्सच्या इकडे डिलिव्हरी द्यायची आहे ना. कले सांगितलेलं लक्षात आहे ना तुझ्या? व्यवस्थितपणे उभं राहायचं आहे आणि मान खाली घालूनच बोलायचं आहे, असं म्हणत ती आता कलाला सगळ्या गोष्टी समजून सांगते. निघताना सुद्धा कले हे बघ हे बघ हे असंच उभं राहायचं असं म्हणत अगदी आता जुन्या पिक्चरच्या हिरोईन प्रमाणे एक पाय दुमडून मान खाली घालून लाजत लाजत कसं आता समोर जायचं. संगीता एकदम परफेक्ट ऍक्टिंग करून दाखवत असते. कला तिला धुडकावते, तोंडाला मस्तपैकी स्कार्फ बांधते आणि त्यानंतर कला निघते आणि संगीता म्हणते, सावकाश ते लक्षात ठेव, डोक्यावरती बर्फ, तोंडामध्ये साखरेचा खडा, असं म्हणत ती जाईपर्यंत तिला इन्स्ट्रक्शन देतच असते. आणि ती विचार करते, काय करू, आबाजीरावांना फोन करून कळवू का की मिशन फत्ते झाले? नको नको, पण सारखं सारखं कॉल केला आणि उगाचच चांदेकरांच्या घरातलं कोणी पाहिलं तर माझ्यावरती डाऊट येईल, त्यामुळे सध्या तरी मी आता कॉल काही करत नाही, मेसेज करून ठेवते आबाजीरावांना.
असं म्हणत ती आबांना मेसेज करते. आपलं काम फत्ते झाले, डबा घेऊन कला इकडून निघालेली आहे आणि कला डबा घेऊन निघाले आणि या सगळ्यामध्ये आता तिकडून तिकडून सगळं काम फत्ते होणार, तुम्ही काही काळजी करू नका, मिशन सक्सेसफुल असं म्हणत ती आता मेसेज टाईप करून पाठवून देते. तोपर्यंत इकडे आता सोहम आपल्या रूममध्ये असतो आणि तो पेंटिंग काढत असतो. अनामिका काही पसारा उरकत असते आणि त्याच वेळेला अनामिका त्याला सांगते, सोहम म्हणजे खरं सांगू का तर आपल्याला या सगळ्यामध्ये आता लग्नाला थोडे दिवस झाले तर आपण कुठेतरी बाहेर जाऊया का, म्हणजे हनीमूनला असं म्हटल्यावरती सोहम जरासा गडबडतो आणि आता त्याचा उत्साह नाही हे पाहिल्यावरती अनामिका म्हणते, म्हणजे हे मी नव्हते हा म्हणत, हे सगळं म्हणत होता म्हणजे रजनी आई मला सांगत होत्या. रजनी आई बोलल्या की तुम्ही ना तुम्ही बाहेर हनीमूनला जाऊन या. सोहम काय वाटते तुला, जाऊया का आपण, आणि जायचं असेल तर कुठे जाऊया? अनामिका खूप एक्सायटेड असते, तिला आता सोहमच्या सोबत बाहेर फिरायला जायचं असतं. नवीन लग्न झालेल्या मुलीसाठी ही नॉर्मल गोष्ट असते, पण सोहमच्या मनात काय चाललंय हे मात्र तिला काही अंदाज येता येत नसतो आणि त्यामुळे त्यामुळे आता ती या सगळ्यामध्ये विचार करत असते की नक्की आता काय ह्याच्या मनात चाललंय. त्यावरती आता इकडे तिचा फोन वाजतो. सोहमसाठी ही गोष्ट खूप चांगली ठरते, कारण आता तिला काय उत्तर द्यावं हे सुद्धा सोहमला समजत नसल्यामुळे तो ताबडतोब या सगळ्यामध्ये आता तिला सांगायला लागतो आणि फोन वाजल्यामुळे तो तडक उठतो. फोन वाजल्यामुळे उठल्यावरती सोहम आता विचार करतो की मी किती दिवस हे असं टाळणार आहे आणि किती दिवस या सगळ्यामध्ये आता या गोष्टी लपून राहणार आहेत, काय करू. त्याच्या मनाची द्विधा मनस्थिती झालेली असते आणि त्याला बिलकुल कळत नसतं की जे चाललंय ते बरोबर आहे की नाही, काय चाललंय. तोपर्यंत अद्वैत आता विचार करतो काय चाललंय, अजून ही खरे डबा घेऊन आली नाही, काय नक्की घडतंय असं म्हणत मग मात्र आता इकडे तो विचार करायला लागतो आणि बाहेर येतो. तोपर्यंत लंच टाइम उरकलेला असतो, सगळ्यांच्या तोंडामध्ये बडीसोप असते आणि अद्वैत विचार करायला लागतो हे काय, लंच टाइम व्हायच्या आधीच बडीसोप खातायत. आणि अद्वैत म्हणतो हे काय, तुम्ही बडीसोप खाताय, तुम्हाला माहित नाहीये का की आपल्या सर लंच ब्रेक संपला, लंच पण करून झाला, टिफिन खूप छान होता, thank you thank you so much sir. यावरती अद्वैत म्हणतो काय बोलताय, लंच टाइम संपला मला माहिती आहे, पण तुम्ही लंच कधी केलात हे नाही मला कळलं, म्हणजे डबा आला कधी, खाल्लात कधी? यावर ते म्हणतात सर अहो टिफिन ना टायमातच आला होता, वेळेमध्ये टिफिन आला, आम्ही वेळेमध्ये खाल्ला सुद्धा, आणि thank you ह सर, तुमच्यामुळे आज इतकं टेस्टी जेवण आम्हाला जेवायला मिळालं. अद्वैतला कळतच नसतं की नक्की काय चाललंय, हे लोक असं काय बोलतायत, हे लोक या सगळ्यामध्ये आता डबा खाल्ला म्हणतायत, मग ही खरे आली कधी, या खरेने टिफिन दिला कधी आणि हे सगळं घडलं तरी कधी, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता अद्वैत विचार करतच असतो. आणि त्याच वेळेला इकडे संगीता विचार करते की आता ना आता ही कला येईल, मग तिला जरा सरबत करून ठेवते असं म्हणत ती आता सरबत करते, लिंबू सरबत करते, मीठ, त्याच्यात साखर, थोडं आल्याचा रस, हे सगळं सगळं टाकून देते आणि आता या सगळ्यामध्ये ती सरबत फ्रीजमध्ये ठेवते जेणेकरून आल्यावर तिला पिता येईल. बरं, हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत स्टाफ सांगायला लागतो की सर जेवण वेळेतच आलं होतं, तुम्ही चिंता करू नका आणि उद्यापासून जेवण रोज वेळेतच येणार आहे असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, अरे पण टिफिन घेऊन कोण आलं होतं, काय घडलं होतं मला सांगा तरी. त्याला काही गोष्टी कळत नसतात. इकडे संगीता विचार करत असते, कले आली की नक्की जावई बापूंसोबत तिचं काय बोलणं झालं हे सुद्धा मला समजेल. आणि त्याच वेळेला कला तिला दिसते, ती खूप खुश होते, बस कले तुझ्यासाठी थंडगार सरबत करून ठेवलेलं आहे, थंडगार सरबत पी आणि थंडगार होत आता नक्की काय घडलंय हे मला सांगशील का, काय झालंय. यावरती कला सरबत पिते आणि त्यानंतर आता इकडे सांगायला लागते, संगीता बोल ना, जावई बापूंना भेटायला गेली होतीस ना, काय घडलंय काय घडलंय, जावई बापू काय बोलले. यावरती ती सांगते, काय बोलले मला नाही माहिती काय बोलले ते. यावरती मग आता संगीता सांगायला लागते, अगं अगं असं काय करते, सांग ना सांग ना काय झालंय ते. यावरती कला म्हणते, आई तू कशाबद्दल बोलतीयस, हे बघ मी टिफिन देऊन आले चौकामध्ये. यावरती संगीता म्हणते, काय चौकात टिफिन देऊन आलीस तू, म्हणजे काय हे नवीन आता तुझं. यावरती ती सांगायला लागते, हो मी चौकातच टिफिन दिल्या, मग काय भरपूर डिलिव्हरी असतात ना, प्रत्येकाच्या घरी जाऊन थोडी डिलिव्हरी द्यायची. चौकामध्ये त्यांचा पिऊन आला होता आणि टिफिन घेऊन गेला. संगीताचा सगळा मूडच जातो, हे काय म्हणजे आता ह्या कलेला मी इतकं तयार करून पाठवलं, इतकी ट्रेनिंग दिली होती तिला, कसं उभं राहायचं काय उभं राहायचं, इतकं सगळं समजावून सांगून सुद्धा सगळं मुसळहीनी केरात घालवलं, मूर्ख मुले टिफिन चौकात देऊन आली असं म्हणत संगीता चिडलेली असते. आणि कला म्हणते, मग काय तो काहीही सांगेल आणि मी ऐकेन का त्याचं, भले मी त्याचं ऐकेन, चौकातच टिफिन देऊन आले, मला नाही गरज पडले कुठे जायची यायची असं म्हणत ती आता हे सगळं सांगते. संगीताचा मूड पूर्णपणे बदलतो आणि तिला आत्तापर्यंत वाटत असतं की या सगळ्यामध्ये आता बरोबर आपल्या बाजूने सगळे सिच्युएशन होते, पण सिच्युएशन पलटते आणि त्यानंतर संगीता म्हणते, काय आहे हे, देऊन गेली असतीस तर काय झालं असतं. यावरती ती सांगते, काही गरज नाहीये. त्यावरती संगीता म्हणते, पण जावई बापूंनी टिफिन मागवले होते ना. यावरती कला म्हणते, जावई बापूंनी नाही, त्यांच्या एम्प्लॉईंनी मागवलेले, त्यांच्या एम्प्लॉईंपर्यंत टिफिन पोहोचले, बस याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे असं म्हणत कला आता मनातल्या मनात विचार करते, हा चांदेकर स्वतःला काय अतिशहाणा समजतो का, याला काय वाटतंय की मी ह्याने बोलवलं म्हणून धावत पळत टिफिन घेऊन जाईन, मी पण कोण आहे, कला खरे, मी काही याच्या ह्याला बधत नसते असं म्हणत ती आता मनातल्या मनात विचार करत असते. आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ती पूर्णपणे आता स्वतःचा स्वतः निर्णय घेत असते. इकडे तोपर्यंत अद्वैत म्हणतो, कोण आलं होतं टिफिन घेऊन, काही सांगाल का मला? यावरती मग आता सांगायला लागते, सांगायला लागतो सगळा स्टाफ की टिफिन घेऊन कोणी नव्हतं आलं, आम्हाला फोन आला होता की चौकामध्ये कोणाला तरी टिफिन घ्यायला पाठवाल का, कारण आमच्याकडे खूप साऱ्या डिलिव्हरी आहेत. म्हणून म्हणून काय केलं माहितीये का, आपल्या हरी आहे ना पिऊन, त्याला पाठवलं आणि तो घेऊन आला सगळे डबे. यावरती आता इकडे अद्वैत विचार करतो, अच्छा म्हणजे ह्या खरेने असा डाव खेळला माझ्यासोबत, तर इकडे यायला नको म्हणून आता तिने हा सगळा गेम केलाय मला कमीपणा देण्यासाठी, मी पण काय हिला सोडत नसतो असं म्हणत कोण आहे मी, अद्वैत चांदेकर. आणि अद्वैतचा पूर्णपणे मूड जातो. तर इकडे कला मात्र बाजी जिंकल्याच्या आवेशामध्ये असते. अद्वैत घरी येतो, आपले कोट वगैरे काढतो आणि तो इतका चिडलेला असतो की त्याला या सगळ्यामध्ये आता खूप राग आलेला असतो. आणि ही अशी कशी वागू शकते आपल्यासोबत, ही असं कसं आपल्यासोबत करू शकते, स्वतःलाच त्रास देत किंवा स्वतःलाच या सगळ्यामध्ये चिडचिड चिडचिड करत तो आता कोट काढतो, कॉफी घेत असतो, चिडत असतो, आरडत असतो, ओरडत असतो, त्याला कळत नसतं की काय करावं. चष्मा काढतो आणि आता स्वतःशीच ओरडायला लागतो. आणि त्याला आठवतं की आपण आता खरेसोबत कसे वागलो होतो, खरेला या सगळ्यामध्ये आता आपण कसा त्रास दिला, तिला आता तुझ्यासोबत डिवोर्स आधीच घ्यायला पाहिजे होतं, हे आपलं वाक्य चुकलं, अशा अनेक गोष्टी त्याच्या मनामध्ये पिंगा घालत असतात आणि तेच कला विचार करत असते, हा कसा काय मला बोलवू शकतो, इतकं सगळं होऊन सुद्धा हा या सगळ्यामध्ये आता मला सांगणार की तू इकडे ये, तू तिकडे ये, हा चांदेकर ना, असं म्हणता म्हणता तिच्या हाताला सुई लागते आणि कला एकदम ओरडते आणि ती विचार करते ह्या चांदेकरमुळे अजून मला किती त्रास सहन करावा लागणार आहे, काहीही झालं तरी सुद्धा मी ह्याचं तोंड बघायला सुद्धा जाणार नाही असं म्हणत तिची चिडचिड चालू असते आणि चिडचिड करत असता तिकडे दिनकर येतो. दिनकरची इकडे एंट्री झालेली असते आणि त्याच वेळेला कोल्हापूरमध्ये अर्जुन आणि सायली आलेले असतात. अर्जुन सायली अंबाबाईचं दर्शन घेतात आणि सायली सांगत असते अंबाबाईचं दर्शन घेतल्यावर ती किती छान. अर्जुन म्हणतो हो खरंच मला सुद्धा खूप पॉझिटिव्ह वाटलं. यावरती सांगायला लागते आता इकडे सायली म्हणजे आपल्या डोक्यामध्ये जे काही टेन्शन्स असतील ना ते सगळे टेन्शन्स अंबाबाईवरती सोपवायचे आणि आपण निश्चिंत व्हायचं. यावरती तो सांगतो खरंच आहे. यावरती ती सांगते मला अजून एका व्यक्तीची काळजी वाटते, अद्वैत आणि कला म्हणजे जोड्या आपण म्हणतो की स्वर्गामध्ये घडतात, यांची सुद्धा जोडी स्वर्गातच घडली, पण तरी सुद्धा तरी सुद्धा दोघं जण वेगवेगळे राहतात, तो आपल्याला समजवायला पाहिजे. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो मग आपण कशासाठी आहोत, तू कलाला समजाव, मी इकडे आता अद्वैतला समजवतो. यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, पण ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाहीये. दोघंही जण खूप हट्टी आहेत, दोघांनाही नुसतं समजवून काहीही उपयोग होणार नाहीये. आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी असं करायला पाहिजे की काहीतरी निमित्त काढून त्या दोघांना एकत्रितपणे आणलं पाहिजे. पण काय करायचं काय करायचं असं युक्ती चालू असताना किंवा असा विचार करत असताना तिकडे आता गाडीमध्ये ठेवलेलं एक आता एनवलप दिसतं, ते म्हणजे आता सायली. सायली ते एनवलप घेते आणि त्याच्यामध्ये असतं की देवी उत्सव सोहळा सर्वोत्कृष्ट हार बनवणाऱ्याला एक लाखाचं भरघोस बक्षीस आणि साखरवाडी देवी ट्रस्टचं हे हे असतं. कला ते हात सायली ते हातात घेते आणि सापडलं उत्तर. तुम्हाला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये आता कला किती सुंदर कलाकार आहे ती ती या सगळ्यामध्ये सुंदर हार बनवू शकते आणि चांदेकरांचं तर स्वतःचं ज्वेलर्स आहे, त्यामुळे या निमित्ताने दोघांना एकत्र यायला चान्स आहे. मी जाते कलाकडे, तिला समजवते, तुम्ही जा अद्वैतकडे, त्याला समजवा, काय वाटतं? यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच अर्जुन, हो काय हे काय विचारणं झालं, ताबडतोब कलाकडे जा, या दोघांना एकत्र आणायचा विडा आपण उचलूया. असं म्हणत मग क्षणाचाही विलंब न लावता अर्जुन येतो इकडे चांदेकरांच्या घरामध्ये आणि राहुलला म्हणतो, राहुल कसा आहेस? राहुल म्हणतो मी एकदम मजेत. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो मला ना अद्वैतला भेटायचं, रूम मध्ये आहे का तो? राहुल म्हणतो हो, तो त्याच्या रूम मध्येच आहे. तोपर्यंत इकडे आता रोहिणी हे सगळं पाहत असते, हा अर्जुन इकडे का अचानकपणे आलाय, याचं आता इकडे काय काम निघालं? आणि त्याचवरती आता इकडे लगेचच सरोज खाली येते, आबा येतात आणि आता अर्जुन दोघांच्याही पाया पडतो. सरोज म्हणतो अर्जुन तू आलास, कसा आहेस आणि सायली कशी आहे? यावरती अर्जुन म्हणतो हो ती सुद्धा माझ्यासोबत आले, पण थोड्याशा कामासाठी ती थोडीशी अडकलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रजनी काकी कुठे आहेत? त्यावरती लगेचच सरोज सांगायला लागते आता कसं आहे, ती झालेली आहे सासू, त्यामुळे सुनेला चार गोष्टी शिकवत असते आणि त्याच्यातच ती बिझी असते ना. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण हसायला लागतात आणि आता अर्जुन सांगायला लागतो खरं तर मी अद्वैतला भेटायला आलोय, मला अद्वैतच्या बद्दल अद्वैतशी थोडंसं बोलायचं आहे. सरोज म्हणते निवांत बोल, त्याच्या रूममध्ये तो बसलेला आहे. आबा म्हणतात अर्जुन तुझं बरं चाललंय ना आणि घरातली सगळी मंडळी ठीक आहेत ना? यावरती अर्जुन म्हणतो हो आबा माझं ठीक आहे, घरातले पण सगळे ठीक आहेत, मी अद्वैतशी बोलायला आलोय. आता सारखं हा अद्वैतशी बोलायला आलोय, अद्वैतशी बोलायला आलोय आणि आता या सगळ्यामध्ये ह्याला नक्की काय बोलायचं आहे हे आता इकडे रोहिणीच्या डोक्यात येतं आणि त्यामुळे ती आता राहुलला इशारा करते, जा जा तू पण याच्या मागोमाग जा. आणि आता नक्की ह्याला काय सांगायचंय अद्वैत सोबत, इतक्या काय गुजगोष्टी करायच्या आहेत त्या बघ, हे बघितल्यानंतरच मग आपल्याला पुढे काय करायचं ठरवता येईल. म्हणून आता अद्वैतवरती बारीक लक्ष ठेवण्यासाठी ती आता राहुलला पाठवते.
तोपर्यंत दिनकर घरी येतो आणि कलाची चिडचिड चालू असते. समजतो कोण तो स्वतःला, इथे ये तिथे ये, बारक्याच मुलीला पाठवा आणि इतकेच डबे घेऊन इकडे पाठवा, हा समजतो कोण स्वतःला चांदेकर. तिची चिडचिड चालू असते. दिनकर म्हणतो, अगं कला काय चाललंय, तू इतकी का चिडचिड चिडचिड करत आहेस, नक्की तुझं चाललंय तरी काय? कला म्हणते, हा समजतो कोण स्वतःला, मला आता डबे घेऊन बोलवतो बोलवतो तर बोलवतो, पण मधल्याच मुलीने डबे आणायचे, याचा माझ्याकडे अधिकार आहे का आता काही हे करण्याचा? यावरती आता इकडे दिनकर सांगतो, अगं तू बरोबर बोलतेस, पण बस इथे जरा शांत बस. यावरती ती सांगते, नाही याचं ना याच्याशी मला बोलायचंच नाहीये, हा किती अति आगाऊ आहे ना मला माहितीये. यावरती दिनकर म्हणतो, अगं किती चिडशील, थांब मी तुझ्यासाठी सरबत बनवतो. यावरती कला म्हणते, मला नको सरबत, तो असं कसा वागू शकतो? दिनकर म्हणतो, तू शांत बसशील का, इतकं चिडचिड का करती आहेस तू? यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला, ते काही नाहीये, त्या चांदेकरचं तोंड नाही मला बघायचं. दिनकर म्हणतो, हे बघ कसं आहे ना, मी तुला लिंबू सरबत बनवता बनवता एक गोष्ट सांगायला लागतो आणि तो म्हणायला लागतो, खरं सांगू का तर नात्यांचं हे असंच असतं, त्याच्यामध्ये थोडंसं साखरेचा गोडवा, थोडा मिठाचा खारटपणा, आंबटपणा, थोडासा तिखटपणा हे असल्याशिवाय नातं जुळतं का? तसंच नात्यांचं असतं, आंबट खारट तिखट या गोष्टी ज्या वेळेला सगळ्या जुळून येतात ना तेव्हाच नातं टिकतं आणि तसंच असतं नातं. यावरती कला सांगते, सरबताचं तुम्ही मला सांगू नका, प्रत्येक सरबताची टेस्ट थोडीफार वेगळी असतेच ना, तसंच प्रत्येक नात्याचं सुद्धा असतं. प्रत्येक नात्यामध्ये काही गोष्टी असतात, कोणी कमी कोणी जास्त, कोण नातं टिकवण्यासाठी जास्त एफर्ट करतं, कोण नातं तोडण्यासाठी जास्त एफर्ट करत असतं. या सगळ्या गोष्टी असताना हा चांदेकर हा चांदेकर दरवेळेला मला आता हा असं वागतो हे अजिबात आवडत नाहीये असं म्हटल्यावर ती ती चिडचिड करत असते. आणि आता दिनकर सांगायला तो ठीक आहे, मी तुला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तू या सगळ्यामध्ये दुसरं कोणाला जिंकू देणार आहेस का? नाही, तुला जे वाटेल तेच कर. दिनकर हार मानतो आणि तिकडून निघून जातो. मग आता कला चिडचिड करत असताना तिच्या हातात तेच पॅम्पलेट लागतं आणि ती विचार करते, अरे वा, हार बनवण्याची स्पर्धा आणि ते पण एक लाख रुपयाचं बक्षीस. कलाचे डोळे चमकतात. तिला ऑलरेडी आता इकडे सगळे कर्ज फेडायचंच असतं आणि त्याच्यातच हे पॅम्पलेट हातात लागल्यामुळे ती खूपच खुश होते आणि ताबडतोब या सगळ्यामध्ये आता ती विचार करते, मी याच्यात भाग घेऊ का नाही, पण या सगळ्यामध्ये आता ज्वेलर्स पण भाग घेतील, म्हणजे चांदेकर ज्वेलर्स पण भाग घेणार, काही गरज नाहीये. या चांदेकरच्या सोबत मला काम करायला लागणार असेल तर मी कशासाठी याच्यात भाग घेऊ, बिलकुल नाही. ज्या गोष्टी चांदेकर करणार असेल त्या गोष्टीमध्ये मला आता पडायचंच नाहीये, मुळातच मला चांदेकरचं तोंडच पाहायचं नाहीये असं म्हटल्यावर ते मग आता कला विचार करायला लागते आणि ताबडतोब ती आता तर आयडिया ड्रॉप करते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आलेला असतो आणि तो अद्वैतला सांगतो की तू या कॉम्पिटिशनमध्ये भाग घे, म्हणजे या निमित्ताने तुला अजून एक गोष्ट करता येईल, ती म्हणजे कलाला सुद्धा घरी आणता येईल, कारण तुझ्या ऑफिसची ऑफिशियल डिझायनर कोण आहे तर कला खरे. मग ज्या वेळेला तू या कॉम्पिटिशनमध्ये उतरशील त्यावेळेला तुला सपोर्ट कोणाला करायला लागणार आहे, कला खरेला. आणि त्यामुळे त्या निमित्ताने तरी का होईना तुम्ही दोघं जण एकत्र याल ना. ही आयडिया आता इकडे अद्वैतला खूप आवडते आणि तो अर्जुनचे आभार मानतो. प्रश्न फक्त इतकाच असतो की या हार बनवण्याच्या स्पर्धेसाठी कला मानेल का चांदेकरांकडून ज्वेलर्स तयार करायला किंवा हार डिझाईन तयार करायला, हा प्रश्न असतो. इकडे सायली येते आणि ती सुद्धा कलाला हेच सांगते. कला म्हणते अजिबात नाही, या स्पर्धेमध्ये अद्वैत चांदेकर भाग घेणार असेल तर मी भाग घेणार नाही. पण इकडे आता अर्जुन आणि सायली दोघांना मनवतात आणि एकत्रितपणे चांदेकरांच्या ज्वेलर्सकडून या लाखाचं बक्षीस घेण्यासाठी हार बनवण्यासाठी एकत्रितपणे कॉम्पिटिशनमध्ये उतरण्यास भाग पाडतात.